Zee Marathi, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील पश्चिम भागातील युवकांनी एकत्र येत पूरग्रस्तांना एक वेगळी मदत व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने केले. जांबरे-आडूरे-नागवे घडामोडी हा व्हॉट्सअप ग्रुप समाजाच्या कल्याणासाठी सक्रिय असून पुन्हा एकदा या ग्रुपद्वारे चांगलं कार्य पाहायला मिळालं आहे. काही दिवसांपूर्वी मराठवाडा भागात मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. अनेक पूरबाधित कुटुंब उद्ध्वस्त झाली. त्यामुळे त्यांना छोटीशी मदत म्हणून या ग्रुपद्वारे मदतीचं आवाहन करण्यात आलं. त्यानंतर शेकडो मुलांनी आपापल्या परीनं ऑनलाईन पैसे पाठवत सहकार्य केलं. अखेर आलेल्या रकमेतून शेकडो जीवनावश्यक किट घेण्यात आले व आमदार कार्यालय इथं आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत सुपूर्द करण्यात आला. यावेळी भागातील युवक उपस्थित होते. जांभोरे-आडूरे-नागवे घडामोडी या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आडुरे, कोकरे, किरमटवाडी, न्हावेली, पेडणेकरवाडी, माळी, खळणेकरवाडी, धुरीवाडी, उमगाव, सावतवाडी, जांभरे, नागवे यासह आदी भागात गावातील स्थानिक नागरिक व युवक, नोकरदार वर्ग यांचा सहभाग आहे. हा ग्रुप सामाजिक कार्यात नेहमी सक्रिय असतो. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.